सुटला गाड्या क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये चार गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये लढत लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
एकतीस ते चाळीसच्या पावत्या आहेत का पिवळ्या पावत्या तिथं? दे की इकडं.
ए बाहेर नाही या.
या गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही, या मधनं अजिबात कोणी यायचं नाही.
शेवटच्या क्षणाला या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला, कॅमेरामध्ये कैद झाला. व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन पंच निकाल देत आहेत. तत्पूर्वी बत्तीस लावून घ्या.
वळवा बत्तीस वळवा.
हात पलीकडे यांना त्यांना ट्रॉफी द्या ना, गट पास विजेती.